श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळीत गावात एका विहिरीचं काम करत असताना अचानक जिलेटिनचा स्फोट होऊन 3 कामगारांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे, तर उर्वरित 3 जण जखमी झालेत. याबाबत मलंग बशीर शेख यांच्या फिर्यादीवरून संजय शामराव इथापे यांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मलंग बशीर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की दिनांक 15 जून रोजी संध्याकाळी 5च्या सुमारास संजय शामराव इथापे राहणार टाकळी कडेवळीत यांनी वामन गेना रणसिंग यांच्या शेतातील विहिरीवर काम करत असताना मजुरांना लागणारी कोणत्याही प्रकारची सुरक्षा दिली नव्हती. तसेच ब्लास्टिंग करणारे प्रशिक्षित डीलर फायरर उपलब्ध नव्हते. तसेच स्फोटक पदार्थ वापरण्याचे कोणतेही प्रशिक्षण कामगारांना दिले गेले नव्हते. विहिरीत जिलेटिन स्फोटक पदार्थांचं काम करणं हे अत्यंत धोकादायक असतं, त्यामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो हे माहीत असताना देखील मजुरांवर काम करणारे जब्बार सुलेमान इनामदार, सूरज उर्फ नासिर युसुफ इनामदार, गणेश नामदेव वाळुंज, नागनाथ भालचंद्र गावडे असं यांना विहिरीमध्ये ब्लास्टिंग ट्रॅक्टरच्या मशीननं होल करून त्यामध्ये ब्लास्टिंगचे जिलेटिन कांड्या भरण्याकरिता प्रवृत्त केलं. पोकलॅन मशीनच्या साह्यानं विहिरीत उतरवलं व त्यांचे सांगण्यावरून हे मजूर कोणतेही सुरक्षा साधने नसताना विहिरीमध्ये उतरले. होल करून ब्लास्टिंगचे जिलेटिन कांड्या होलमध्ये भरण्याचं काम करत असताना विहिरीमध्ये मोठा स्फोट होऊन आत काम करणारे चौघेही स्फोटाच्या दणक्यानं विहिरीच्या बाहेर गंभीर जखमी अवस्थेत पडले. त्यामुळे सूरज उर्फ नासिर युसुफ इनामदार वयवर्ष 25, गणेश नामदेव वाळुंज वयवर्ष 25, नागनाथ भालचंद्र गावडे वयवर्ष 29 यांच्या मृत्यूस व वामन गेणा रणसिंग, रवींद्र गणपत खामकर, जब्बार सुलेमान इनामदार यांचा गंभीर दुखापतीस संजय शामराव इथापे हा कारणीभूत झाला आहे. घटनास्थळी श्रीगोंदा पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. मलंग बशीर शेख यांच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यात भादवी कलम 304, 285, 286, 337, 338 सह बारी अधिनियम 1908चे कलम 3, 4, 5 आणि 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.